सेवापूर्तीच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, शाळेवरती अतोनात प्रेम असणारे आपल्या संस्थेचे संचालक आदरणीय सुरेशभाऊ घुगे साहेब, त्याचबरोबर आपल्या विद्यालयाच्या उपप्राचार्या सौ गीते मॅडम, पर्यवेक्षक बोडके सर, बैरागी मॅडम, त्याचबरोबर आज ज्यांचा सत्कार आहे असे सत्कार मूर्ती आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय कुटे सर, त्यांच्या धर्मपत्नी, त्याचबरोबर प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी सागरभाऊ आहेत, त्याचबरोबर संपतराव बोडके सर, त्यांचे जावई, त्यांची कन्या आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व ज्ञानवंत बंधू आणि भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस सरांच्या हृदयामध्ये आयुष्यामध्ये कोरून राहील आजचा असा हा दिवस आहे. याचं कारण असं आहे, आपण सर्व प्रापंचिक माणसं आहोत आणि या प्रपंचाचा विचार जर केला तर मुलगी जशी सासरी जाते आणि सासरी जात असताना ती ज्यावेळेस आपल्या सर्व नातेवाईकांना भेटून रडत असते, तसा प्रसंग जो आहे तो आज कुटे सरांच्या जीवनामधला आहे. कन्या सासुरासी जाये मागे परतून पाये, तैसे माझे झाले जीवा कधी भेटसी केशवा. खरंच मुलीला सासरी जाताना आनंदच आहे, म्हणून तर लग्न करते. तसं इथून जाताना जीवनाचा पहिला टप्पा पूर्ण करून दुसऱ्या टप्प्याकडे जात असताना सरांना आनंदच आहे, पण मागे परतून बघितल्यानंतर आपले सर्व जे काही सहकारी असतील त्यांनी जे प्रेम दिलेलं आहे, तो प्रेमाचा सेतू जो बांधलेला आहे तो तोडून जात असताना जे अंतःकरण आहे त्या अंतःकरणामध्ये जे दुःख आहे ते दुःख होतं. त्यामुळे अचानक माणसाचं हृदय आहे ते हृदय हेलावतं आणि डोळ्यामधून अश्रू जे आहे ते अश्रू आल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारची अवस्था जी आहे ती अवस्था आज आमचे उपक्रमशील प्राचार्य आदरणीय कुटे सरांची आहे. फक्त सर आज आपण सगळं गुणगान जे आहे ते कुटे सरांचं करतो, त्याचं एकच कारण आहे. दोन वाक्य सांगतो. शास्त्रकार आहे ते शास्त्रकारांनी असं म्हटलं की माणसाचं जीवन आहे ते जीवन म्हणजे हिऱ्यासारखं जीवन आहे. आणि हिरा कसा असतो? हिरा ठेविता ऐरणी, वाचे मारिता गणी, आणि तोच मोल पावे खरा आणि करणीचा होय चुरा. ज्याचं 100 नंबरी जीवन ज्याचं आहे, जसा हिरा आहे तो हिरा ऐरणीवर ठेवावा लागतो आणि तो खरा आहे का खोटा हे बघण्यासाठी काय करावं लागतं? वरून त्याला घन आहे त्या घनाने मारावं लागतं. पण घनाने मारल्यानंतर सुद्धा खालची जी ऐरणी आहे ती ऐरणी ज्यावेळेस फुटते तिचा चुरा होतो आणि जो हिरा आहे त्या हिरा थोडा सुद्धा भंग पावत नाही, तो खरा हिरा.
जीवनामध्ये हिऱ्यासारखं असलेलं जीवन कुटे सरांचं, पण आपल्या सर्वांसाठी मार्गदर्शक पुढे संतांनी जे सांगितलं ते महत्वाचं आहे. असा हिरा सुद्धा भंगतो, पण केव्हा माहितीये का? तुकाराम महाराजांनी असं म्हटलं, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला आणि कुसंगे नारीला साधू तैसा. ढेकण आहे त्या ढेकणाच्या संगतीपासून असा महान असलेला हिरा जरी असला ना, पण कुसंगीला गेला की त्याचा हिरा आहे त्या हिरा तो भंग पावतो. पण कुटे सरांनी तो जो काही संघ आहे तो संघ चांगला ठेवला आणि त्या संगतीने आज त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे जे गुण आहेत ते गुण दिसतात. याचं कारण आहे संघ जो आहे तो संघ महत्वाचा आहे. म्हणून आज शाळेमध्ये असेल, शाळेच्या बाहेर असेल, संस्था आहे त्या संस्थेमध्ये असेल, सरकारी ऑफिस असतील तिथं असेल, सरांचं जे नाव घेतलं जातं त्याचं एकमेव कारण आहे जीवनामध्ये संगत. म्हणून ही संगत आपली जीवन आहे त्या जीवनामध्ये असली पाहिजे. जास्त न बोलता आपल्या संस्थेमध्ये असलेल्या सीमाताई ताडगे यांनी सरांची एक यशोगाथा जी आहे ती लिहिली. ती यशोगाथा फक्त आपल्या समोर सादर करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. त्यांनी लिहिताना असं लिहिलं, असा मी तसा मी, असा मी तसा मी, तसा मी असा मी, असा मी तसा मी, जाई विठ्ठलाचा कवड समी, तिमिरातून तेजाचा तेजाचा ध्यास मी, माधुरी विद्या पूजा आदित्याचा तात मी, संतोष बाळू संगीता भारतीचा भ्रात मी, संगीताच्या रेशीम रेशीम बंधनात मी, असा मी तसा मी, असा मी तसा मी, आव्हानावर मात मी, नवनिर्मितीची बरसात मी, सृजनशीलतेचा ध्यास ध्यास मी, सवंगड्यांची साथ मी, विद्यार्थ्यांच्या हृदयात मी, असा मी तसा मी, असा मी तसा मी, शून्यातून जग सर्वांग परी सुंदर मज शाळेचे अंगण. घेतला ज्ञानदान चाहा ध्यास, अर्पिले तन तन मनास. मांडला गड किल्ल्यांचा इतिहास, साक्षरतेचे देऊन धडे देऊन धडे. गणित विज्ञान विज्ञानाचे सोडले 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 कोडे. आसामी तसामी असामी तसामी तसामी असामी असामी तसामी. निसर्ग प्रेमी मी वेडा, वृक्षात देव शोधला, सुंदर पुष्प आगळे. विद्येच्या प्रांगणात प्रांगणात फुलले, वनश्रीने भाग्य भाग्य फुलले. दगडालाई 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 पाझर फोडले. असा मी तसा मी असा मी तसा मी तसा मी असा मी असा मी तसा मी. लढलो मी जिंकलो मी अडथळ्यांशी दोन हात, यशाचा मुकुट शिर पेचात. कर्तव्य केले केले असामान्य, झाले ते झाले ते जगमान्य. कौतुकाची अविरत अविरत बरसात, चिंतन राहील राहील स्मरणात. आसामी तसामी तसामी असामी असामी तसामी असामी तसामी. गुंफियेले मानसाचे मानसाचे जाळे, सद्विराचाराचे त्यात त्यात उमाळे. गाजवून नेतृत्व नेतृत्व कर्तृत्व, सिद्ध केले केले तयातून दातृत्व. स्थापिले अर्थवाहिनी स्थापिले अर्थवाहिनी, गौरवशाली हो तेची कहाणी जोडली माझ्या माझ्या जीवने, जगा वेगळा वेगळा भासलो मी. सर्व प्रश्नांच्या प्रश्नांच्या उत्तरात दिसलो हो दिसलो मी. या यशोगाथेचा मी शिल्पकार, मी कलाकार, मी साहेबराव, मी साहेबराव, मी साहेबराव, तुमच्या सर्वांचा सर्वांचा हो मी साहेबराव. अशा या आमच्या उपक्रमशील प्राचार्य आदरणीय कुटे सरांना अंतकरणपूर्वक पुढील जे आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी उंच उंच त्यांनी भरारी घ्यावी, आपल्या हातातून या समाजाची, आपल्या कुटुंबाची, देशाची सेवा घडावी अशी मी माझ्या पांडुरंगा चरणाजवळ प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.